नमस्कार, कोकण आपला असा या यूट्यूब चॅनलतर्फे आपलं अभिनंदन. आपलं नाव?
अनिल रामचंद्र गावडे.
अनिल गावडे.
गावडे.
आणि आमच्या तुमचं नाव?
लारा आणि चण्या.
लारा आणि चण्या.
चण्या. आजच्या मैदान आजच्या मैदानाचा एक नंबरचा मान.
याचं नाव लारा आणि याचं नाव चण्या आहे. हो, आता हे परटवलीला जे भव्य नांगरणी स्पर्धा झाली बरोबर, त्याच्यामध्ये गावठी गटामध्ये त्यांचा प्रथम क्रमांक आला आहे, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. तर या यशाबद्दल आपलं जरा मनोगत व्यक्त करा, म्हणजे काय म्हणत सांगेल? कितवा गुलाल यांचा?
हे पाचवा बोल.
पाचवा गुलाल.
होय.
आणि एक नंबर गुलाल किती वेळा राहिले?
दोन वेळा.
दोन वेळा.
दोन वेळा.
आज इथे पहिला.
आज पहिला, ओशिवडीत पहिला.
ओशिवळ्यामध्ये
हा. पहिला नंबर.
म्हणजे चण्या नव्हतं दुसरं?
तो नंद्या होता. नंद्या होता.
अच्छा, तेच बोललो मी.
हा, नंद्या होता.
नंद्या होता.
नंद्या होता.
अच्छा, हा चण्या.
चण्या.
अच्छा, तेच बोललो.
हो हो
अच्छा, हे घरची गाडी आहे. ठीक आहे. धन्यवाद थोडीशी मुलाखत दिल्याबद्दल.
ठीक आहे.
मार्लेश्वरकर 23-28 आणि 3 नंबरवरती मात्र गाडी आहे संतोष विलास सावंत 23-44. अतिशय सुंदर असा स्वराव सुटला आणि लढत चालू आहे आणि प्रशांत ड्रायव्हरचा सुंदर असा कौशल्य आहे. चिठ्ठा चुकोटा वरती केला आणि पुन्हा सुंदर असा वेग धारण केला आणि पुन्हा परतीचा प्रवास. तो करतो एक नंबरचा मानकरी. चला, चालू.